जारांगेंच्या उमेदवारीबाबत प्रस्ताव नाही संजय राऊतांची जागा वाटपाबाबत प्रतिक्रिया काल त्यांच्याकडून एक प्रस्ताव आलेला आहे तुम्ही जे म्हणत आहात सत्तावीस जागा त्यांना लढायच्या आहे असं नाही सत्तावीस जागांवर त्यांनी निवडणुकीची तयारी गेल्या काही महिन्यांपासून सुरू केली आहे प्रत्येक पक्ष करतो आता आम्ही अठ्ठेचाळीस जागांवर केली होती काँग्रेस अठ्ठेचाळीस जागांवर तयारी सुरू करत आहे राष्ट्रवादी काँग्रेसने अनेक जागींवर तयारी सुरू केली आहे तसं प्रत्येक पक्ष आणि आघाडीला प्रत्येक मतदारसंघामध्ये तयारी करता येते महाविकास आघाडी म्हणजे ज्यात शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस वंचित बहुजन आघाडी शेतकरी कामगार पक्ष डावे पक्ष अशांची जी वंचित बहुजन आघाडी आहे Uh, uh, महाविकास आघाडी आहे त्यात वंचित बहुजन आघाडी एक महत्वाचा घटक पक्ष आहे आणि काल आम्ही सांगितल्याप्रमाणे काल अठ्ठेचाळीस जागांच वर चर्चा पूर्ण झाली साधारण आराखडा ठरला की कोण कुठे लढू शकेल आणि कोणत्याही जागेवर मतभेद नाहीत वंचित बहुजन आघाडीचे नेते जे प्रकाश आंबेडकर साहेबांनी ज्यांना चर्चेसाठी अधिकार दिलेले आहे असे काही प्रमुख लोक गेल्या काही बैठकींमध्ये हजर आहेत ते परवाही होते बैठकीत कालही होते काल त्यांच्याकडनं एक प्रस्ताव आलेला आहे तुम्ही जे म्हणता सत्तावीस जागा त्यांना लढायच्या आहेत असं नाही सत्तावीस जागांवर त्यांनी निवडणुकीची तयारी गेल्या काही महिन्यापासून सुरू केलेली आहे प्रत्येक पक्ष करतो आता आम्ही अठ्ठेचाळीस जागांवर केली होती काँग्रेस अठ्ठेचाळीस जागांवर तयारी सुरू करते राष्ट्रवादी काँग्रेसनं तयारी सुरू केली अनेक जागांवर तसा प्रत्येक पक्षाने आघाडीला प्रत्येक मतदारसंघामध्ये तयारी करता येते तर वंचित बहुजन आघाडीनं त्यांनी सत्तावीस ज्या ज्या जागा जा जा आहेत प्रमुख महाराष्ट्रातल्या त्या संदर्भातली त्यांची स्थिती काल दिली आता त्याच्यावरती आम्ही काल चर्चा केली आणि त्यानुसार काही निर्णय झालेले आहेत आणि वंचित बहुजन आघाडी हा जो पक्ष आहे हा अत्यंत प्रभावीपणे या देशातल्या हुकुमशाही विरुद्ध उभा ठाकलेला आहे खास करून महाराष्ट्रात देशामध्ये संविधानासंदर्भात जी मोडतोड सुरू आहे संविधान टिकवायचंच नाही या देशामध्ये नवीन संविधान निर्माण करायचे डॉक्टर आंबेडकरांच्या संविधानाला हाटा देऊन त्या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांच्या भूमिका आपण सगळे पाहतो आहोत आणि महाविकास आघाडीची तीच भूमिका असल्यामुळे आम्ही सगळे एकत्र या देशातल्या संविधानाच्या रक्षणासाठी लोकशाही रक्षणासाठी शेतकरी कष्टकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी एकत्र येऊन महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागांवर आम्ही लढू हा आमचा निर्णय पक्का आहे ब्युरो रिपोर्ट एस बी एन मराठी मुंबई